Olympiad movement परीक्षेबद्दलची सगळ्यात महत्त्वाची माहिती अगदी थोडक्यात बघूया. तर ही आहे महाराष्ट्र ज्ञान महामंडळ म्हणजे MKCL यांची एक राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा. कुणासाठी? तर 5वी ते 9वीच्या मुलांसाठी, SSC आणि CBSE दोन्ही बोर्ड्सच्या विद्यार्थ्यांकरता. फक्त शाळेचा अभ्यास नाही हा, यातून मुलांची संवाद कौशल्य, जनरल नॉलेज आणि 21व्या शतकात लागणारी स्किल्स डेव्हलप करायचा प्रयत्न आहे. आता यातले दोन महत्त्वाचे मुद्दे. पहिली गोष्ट म्हणजे ही परीक्षा ना तुमच्या नेहमीच्या परीक्षांसारखी बिलकुल नाही. म्हणजे बघा, फक्त एका तासात मुलांचं पुस्तकी ज्ञान तर तपासणारच, पण त्याचबरोबर नवीन आयडिया कशी आणतात, प्रॉब्लेम्स कसे सोडवतात, हे सगळं बघितलं जाईल. हो, अगदी क्रिएटिव्हिटी, कम्युनिकेशन, क्रिटिकल थिंकिंग सारख्या स्किल्सवर फोकस आहे. दुसरी खास गोष्ट म्हणजे या परीक्षेची गुणपत्रिका. ती फक्त मार्कशीट नाहीये, तर जणू प्रत्येक मुलासाठी एक शैक्षणिक आरसा आहे. म्हणजे ब्लूम्स टॅक्सॉनॉमी वापरून हे कळतं की मुलगा फक्त गोष्टी लक्षात ठेवतोय की त्याला विषय खरंच समजलाय, तो त्याचा वापर करू शकतोय का, अशा वेगवेगळ्या लेव्हल्सवर त्याची प्रगती दिसते. मग पालक आणि शिक्षकांना कळतं की नक्की कुठे लक्ष द्यायचंय. एक क्लिअर रोडमॅपच मिळतो. सो थोडक्यात सांगायचं तर MKCL Olympiad movement ही फक्त एक एक्झाम नाहीये, तर मुलांच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटला बूस्ट देणारी आणि त्यांची शिकण्याची कॅपॅसिटी डीपली समजून घेण्याची एक भारी संधी आहे.